नव्हे तर अख्खा देश जेव्हा ही बाई बातमी पुढे आली आत्महत्याची, तर पुरा देश हादरला होता. पती पत्नी मिळून आपल्या आयुष्याची आयुष्याचा प्रवास त्यांनी एकत्रित आत्महत्या करून संपवला. आज परिवाराशी बोलत असताना अनेक अडचणी परिवाराने सांगितल्या. शेतामध्ये जे सोयाबीनचं पीक होतं, हुमणी आळीमुळे ते पीक हातामध्ये येणार नव्हतं यंदा. त्याच्याचबरोबर काही बँकेमध्ये त्यांनी लोन घेतलं होतं, ते तीन लाख वीस हजाराच्या आसपासचं लोन झालं होतं. विहीर बांधण्यासाठी आणि इतरही गोष्टीसाठी मित्रपरिवार सावकाराकडनं काही पैसे हे उचलले होते आणि ह्या सगळ्या गोष्टीचं प्रेशर आणि व्यक्तिगत जमिनीचा सुद्धा पूर्वीपासूनचा वाद, या सगळ्या गोष्टींमुळे या दोघांनी जो निर्णय घेतला तो आपण सर्वांनी बघितला. अतिशय दुर्दैवी गोष्ट आहे, पण याच्यामध्ये आपण जर खोलात गेलो तर कुठेतरी शासनाकडनं सुद्धा ज्या योजना आज केल्या जातात त्या शेतकऱ्यापर्यंत पोचत नाहीत आणि आज शेतकऱ्याची जी अडचण आहे ती अडचण कुठेतरी समजून घेतली पाहिजे. आम्ही विरोधात असलो तरी आमच्या परीने आम्ही बँकेशी बोललो, बँकेच्या अधिकाऱ्याला मदत करतो असं त्यांनी सांगितलेलं आहे. तीन लाख वीस हजाराचं जे कर्ज होतं त्याचा प्रिन्सिपलची अमाऊंट ही पंचेचाळीस हजाराच्या आसपास होती आणि त्यांच्या लेवलवर पंचेचाळीस हजारामध्ये तीन लाख वीस हजार तीन लाख वीस हजाराचं जे लोन आहे ते कुठेतरी तिथं सेटल केलं जाईल. म्हणजे दोन लाख सत्तर हजार त्या शेतकऱ्याच्या कुटुंबाचे तिथं वाचतील. कलेक्टर महोदय आणि कमिशनर मो मॅडमशी आमचं बोलणं झालं, आपल्याला घरकुलच्या माध्यमातून काही मदत करता येईल का आणि स्पेशल यादीमध्ये नाव घेता येईल का, तिथंसुद्धा आम्हाला सकारात्मक प्रतिसाद हा कलेक्टर साहेब आणि कमिशनर मॅडमनी दिलेला आहे. इथे असणारे तहसीलदार हे सहकार्य करतायत, इथं असणारे तलाठी ग्रामसेवक हे सुद्धा सहकार्य करत आहेत. ज्या ज्या योजना सरकारकडनं मिळतील त्या कुठेतरी इथं पूर्णपणे आणि लवकरात लवकर मिळाल्या पाहिजे अशी विनंती या सर्व प्रशासनाला केली. एक तर रेव पार्टी जे काय आम्हाला कळतं आणि पूर्वीच्या रेव पार्टीच्या बातम्या पेपरमध्ये जे आलेल्या आहेत ते दोन तीन हजार लोक तिथे एकत्रित असतात. हे एका हॉटेलमध्ये का घरामध्ये चार पाच सहा लोक एकत्रित आले होते आणि कोर्टाने सुद्धा सांगितलेलं रेव पार्टी म्हणू नका. आता याच्यामध्ये आपण जर बघितलं तर सामनाने काय लिहिलं आहे याच्यापेक्षा जो लोढा हे जे प्रकरण आहे हे तुम्ही नोट करा, हे अतिशय महत्त्वाचं आहे. जेव्हा लोढा प्रकरण हे तापत होतं, खडसे साहेब लोढा प्रकरणामध्ये तिथं बोलत होते. लोढा प्रकरण काय आहे? हा लोढा जो माणूस आहे सत्तेत असणाऱ्या एका मोठ्या नेत्याच्या जवळचा असणारा व्यक्ती, गेली याच्या आधी सुद्धा अनेक वेळा हनी ट्रॅप केलेले आहेत. त्याच्यामध्ये काही व्हिडिओ आणि फोटो त्याच्याकडे असल्यामुळे तो काही लोकांना ब्लॅकमेल करायचा. आता तो कुठल्या नेत्याच्या जवळ आहे याचा अभ्यास आपण सर्वांनी तिथं केला पाहिजे. तो एवढा मोठा या भागातला नेता कोण याचा जर तुम्ही सर्च केला तर तुम्हाला त्यांचं नाव तिथं कळेल. आता या लोढाला सुद्धा हनी ट्रॅपमध्ये तिथं पकडलं गेलं. आता जो स्वतः हनी ट्रॅप करणारा हनी ट्रॅपमध्ये अडकला आणि जो अंधेरीला जो एफ आय आर झाला होता त्याची माहिती अजून लोकांपुढे येत नाही. आता जेव्हा हा जो अंधेरीचा हनी ट्रॅपचा एफ आय आर झाला त्याच्यानंतर अधिवेशन झालं. अधिवेशनामध्ये मुख्यमंत्री साहेब जे होम मिनिस्टर आहेत त्यांना एक प्रश्न केला गेला हनी ट्रॅपबद्दल. त्यांनी मजेत हसत उत्तर दिलं की हनी पण नाही आणि ट्रॅप पण नाही. म्हणजे कुठंतरी मुख्यमंत्री साहेबांना अधिकाऱ्यांनी खोटी माहिती देऊन ते खोटं बोलले असं आपल्याला म्हणावं लागेल. आणि मग अंधेरीचा जो एफ आय आर आहे तो कुठला एफ आय आर आहे आणि हा जो लोढा आहे त्यांनी कुठल्या प्रकारचे व्हिडिओ कोणाकोणाचे काढले, का काढले आणि कशा पद्धतीने त्यांनी कोणाकोणाला ब्लॅकमेल केलं हे कुठेतरी समोर आलं पाहिजे. आणि हे वातावरण होत असताना, वातावरण गरम होत असताना आणि हनी ट्रॅपची चर्चा समस्त भारतामध्ये तिथं होत असताना तिथं लगेचच चार दिवसामध्ये खडसे परिवारावर तिथं एक रेड केली जाते आणि त्यात त्यांचे जावई सापडतात. जर कुणी चुकत असेल तर कारवाई करा, पण याच्यामागे राजकारण असेल तर ह्याला नक्कीच खालच्या लेवलचं राजकारण आपल्याला म्हणावं लागेल. आणि नक्की हे सगळं परिस्थिती बघता व्हिडिओ दिले गेले यात राजकारणाचा वास आल्याशिवाय राहत नाही. आणि थोडी काही प्रमाणात चीडसुद्धा आली. दोन तीन दिवसापूर्वी जेव्हा खासदार महोदय इथं आले होते, जे मंत्री आहेत त्यांच्याबरोबर काही अधिकारी आले होते अशी चर्चा आहे. अधिकाऱ्यांना कोणी ओळखत नाहीत, पण त्या अधिकाऱ्यांनी इथं असणाऱ्या कुटुंबियांना असं सांगितलं की आत्महत्या आहे असं न सांगता हा एक कुठंतरी घटना घडली, दुर्घटना घडली आणि त्याच्यात हे दोघं मृत्युमुखी पडले असं काहीतरी सांगा, मग कदाचित तुम्हाला जास्त पैसे मिळतील, म्हणजे त्याच्यात आठ लाख रुपये मिळतील असं तिथं असणाऱ्या अधिकाऱ्यांनी सांगितलं. आता ही गोष्ट मला आश्चर्यचकित झालो मी की तुम्ही कुठंतरी शेतकऱ्याला खोटं बोलण्यासाठी सांगताय, परिवाराला खोटं बोलण्यासाठी सांगताय. तुमच्या क्षमता आणि ताकद असेल तर तुम्ही अतिरिक्त मदत या कुटुंबाला दिली गेली पाहिजे. जसं मार्केट समिती असेल, आदरणीय शरदचंद्र पवार राष्ट्रवादी यांच्याकडनं सुद्धा काही मदत दिली जाते, काही इथे असणारे लोक मदत करत आहेत. अशी वेगळी मदत शासनाकडनं देण्यापेक्षा कुठेतरी खोटं बोला असं जर ते सांगत असेल ही दुर्दैव आहे. पण आज या महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्याची परिस्थिती अतिशय हालाख्याची झालेली आहे. या शेतकऱ्यांनी सोयाबीनच्या पिकाकडे जे होणारं नुकसान आहे ते बघून त्यांनी आत्महत्या केली, पण या महाराष्ट्रामध्ये सर्व सोयाबीनचे शेतकरी आज अडचणीत आलेले आहेत. त्याच्याचबरोबर कपाशीचे शेतकरी अडचणीत आहेत, मक्याला सुद्धा तिथं रोग आलेला असं कुठेतरी तिथं कळतंय. विम्याच्या बाबतीत बोलायचं झालं तर वीस टक्के शेतकऱ्यांनी यंदा फक्त विमा घेतलेला आहे.
आणि त्याच्यात ऐंशी टक्के शेतकरी हे विमापासून वंचित राहिलेले आहेत. आणि आता अवकाळी पाऊस, त्याच्याचबरोबर ढगफुटी आणि काही ठिकाणी दुबार पेरणीची अडचण, याच्यामुळे या महाराष्ट्रामध्ये असणारे करोडो शेतकरी आज अडचणीत येणार आहे. पण शासन मात्र त्या बाबतीत कुठेही लक्ष देत नाही, उदासीन आहे शेती या विषयाच्या बाबतीत. खऱ्या अर्थाने शेतकऱ्याकडे, कष्टकऱ्याकडे, ग्रामीण भागाकडे सुद्धा सरकारने लक्ष दिलं गेलं पाहिजे, पण ते आज देताना दिसत नाही, ही दुर्दैवी गोष्ट आहे.
येण्यासाठी आलेली हुमणी प्रश्न आहे, अनेक शेतकऱ्यांच्या आत्महत्या.
कोण पालकमंत्री तिथं?
मकरंद मकरंद पाटील.
आता आलं पाहिजे ना त्यांनी इथे. आता होम हुमणीचा जे प्रकार अडचण आहे ती मोठी. माझं तर म्हणणं आहे कृषी अधिकारी, krushi mantri आलेत का, फिरलेत का या महाराष्ट्रामध्ये? हुमणी आळी काय असते हे त्यांना माहिती आहे का? कारण त्यांनी शेतकऱ्याच्या बाबतीत ज्या पद्धतीने तिथं वक्तव्य केलेलं आहे त्यांना खरंच शेतकऱ्याच्या अडचणी आणि शेतीबद्दल काय कळतं का असा प्रश्न आम्हाला पडतो. मात्र रम्मीला तिथं अकाउंट जोडावं लागतं हे मात्र त्यांना कळतं. krushi mantri या महाराष्ट्रात कुठेही फिरलेले नाहीत, krushi mantri शेतकऱ्याच्या बांधावर गेलेले नाहीत, पालकमंत्री सुद्धा एवढी मोठी घटना घडून जर येत नसतील ही खरी दुर्दैवी गोष्ट आहे. मंत्री महोदय केंद्रातले जे खासदार आहेत ते आलेत, पण आले, बसले आणि गेले. अरे पण तुम्ही मंत्री आहात, आम्ही कार्यकर्ता म्हणून चार लोकांना फोन लावतोय, कसं तरी काहीतरी करण्याचा प्रयत्न विरोधात असताना सुद्धा करतोय. तुम्ही मंत्री असताना तुमच्या एका मिनिटाच्या कॉलवर या बिचारा गरीब कुटुंबाचं सगळे अडचणी ते सुटतील. पण ह्या सगळ्यांचं मत होतं की ह्याच्या आधी सुद्धा सत्तेतले लोक आले पण बसले आणि गेले, म्हणजे यायचं, फोटो काढायचा, निघून जायचं. ह्यातली लोकांचे गरिबाचे प्रॉब्लेम सुटणार नाही. चार फोन करावे लागतात, फॉलोअप करावं लागतं, बोलावं लागतं. आम्ही अधिवेशनामध्ये जेव्हा प्रश्न मांडला की गेल्या तीन महिन्यामध्ये किती शेतकऱ्यांनी आत्महत्या केली हे कुठेतरी सरकारने लोकांना सांगावं, त्याला उत्तर देत असताना त्यांनी सांगितलं जानेवारी, फेब्रुवारी, मार्च या तीन महिन्यामध्ये सातशे सत्तर शेतकऱ्यांनी आत्महत्या केली. म्हणजे दिवसाला आठ आणि तीन तासाला एक शेतकरी. म्हणजे आज सकाळी पहाटे पाच वाजता मी निघालो, आता बारा वाजलेले आहेत, आता तुमच्याशी बोलत असताना तीन शेतकऱ्यांनी आत्महत्या केली असावी. म्हणजे अतिशय दुर्दैवी गोष्ट आहे. याला मुख्य कारण काय की तुम्ही शेतकऱ्याच्या ज्या गरजा आहेत, ज्या अडचणी आहेत, त्याच्याकडे दुर्लक्ष करतायत. आता तुम्ही विमा कंपनीला नुकसान कमी व्हावं नाही तर शासनाचे पैसे वाचावेत यासाठी चार ट्रिगर जे विमा कंपन्याकडे होते ते तुम्ही काढून टाकले. शेतकऱ्याला त्यात मदत मिळणार नाही. तुम्ही सारखं सारखं आम्हा सगळ्यांना सांगताय की एक दहा लाख टन आम्ही सोयाबीन घेतलं. अहो पन्नास लाख टन सोयाबीन उत्पादित झालं होतं, चाळीस लाख टन जे सोयाबीन शेतकऱ्यांनी उत्पादित केलं होतं ते त्यांनी किती रुपयाला विकलं हे तरी शेतकऱ्याला विचारा. अडतीसशे रुपयाला विकलेलं आहे, त्यात त्यांना परवडत नाही. कापूस सहा हजाराच्या पुढे तिथं गेला नव्हता जेव्हा शेतकऱ्याकडे कापूस हातामध्ये होता. आणि कांद्याच्या बाबतीत सुद्धा तेच झालंय. आणि ह्याच्यात जेव्हा आम्ही प्रश्न मांडतो आम्हाला उत्तर मिळत नाही. आणि त्याच्यावरच जे ज्या व्यक्तीवर ही जबाबदारी, जे krushi mantri आहेत कोकाटे, हे मात्र अधिवेशनामध्ये मंत्रीपद असताना तिथं तुम्ही पत्त्याचा खेळ खेळता, इथं शेतकऱ्याचा आयुष्याचा खेळ झालेला आहे. इथं तुम्ही चांगले कोट घालून तिथं पत्ते खेळता, इथं मात्र शेतकऱ्याचा फाटका सदरा तुम्हाला दिसत नाही. हे सरकार अतिशय फार असंवेदनशील झालेलं आहे आणि याच्यातच आमच्या सगळ्यांची अपेक्षा आहे की आज जे कोणी krushi mantri आहेत, जे आज शेतकऱ्याकडे दुर्लक्ष करतात, तसं तर सरकारच करतंय, पण त्यांचा राजीनामा सुद्धा आज घेतला जाईल अशी अपेक्षा आहे. पण त्यात सुद्धा जर राजकारण झालं, आमच्याकडे आकडा आहे, आमच्याकडे मेजॉरिटी आहे, आमचं कुणी काय वाकडं करू शकत नाही, आमचं कुणी काय बिघडू शकत नाही, ही भूमिका जर सरकारच्या मनामध्ये असेल तर ही दुर्दैवी गोष्ट आहे. शेतकऱ्याची काय परिस्थिती हे जाणून घेण्यासाठी तुम्हाला शेतात येणं पण तितकंच महत्त्वाचं आहे. पण आज कुणीही सरकारकडनं शेतात येताना शेतकऱ्याची अडचण समजून घेताना तिथं दिसत नाही, ही फार दुर्दैवाची गोष्ट आहे. सत्तेतले काही नेते असे आहेत, काही आमदार आहेत, त्यांनी पोलिसांना कानाखाली सुद्धा मारलेली आहे. आमची भूमिका काय होती, हे जे सर्वसामान्य लोक आहेत हे जेव्हा पोलीस स्टेशनला जातात, पोलीस त्यांना लगेच भाव देत नाही, त्यांना दहा वेळा जावं लागतं, पाच वेळा जावं लागतं, पंधरा वेळा जावं लागतं, अनेक वेळा त्यांना तिथं जावं लागतं. आता आम्ही जेव्हा मुंबईमध्ये आमचा कार्यकर्ता कसा आहे हे आम्हाला बघायचं होतं, आम्हाला चार तास वेटिंगवर ठेवलं, या पोलीस स्टेशनला जावा, त्या पोलीस स्टेशनला जावा, आम्हाला फिरवत ठेवलं. आमची भावना होती जर दोन टर्मच्या आमदाराला आणि सहा टर्मच्या आमदार म्हणजे आव्हाड साहेबांना, ते सुद्धा मंत्री राहिलेले आहेत, त्यांना तुम्ही अशी वागणूक देत असाल तर गरिबाला तुम्ही कशी देणार आहात, आमच्या कार्यकर्त्याला तुम्ही कशी देणार आहात? या भावनेच्या भरात तिथं मी बोलून गेलो, ठीक आहे तुम्ही सत्तेत आहात, आमच्यावर कारवाई करा, आम्ही ईडीला घाबरलो नाही, याला थोडी त्या ठिकाणी घाबरणार आहे. आणि ही कारवाई कधी झाली हे पण समजून घ्या. दोन दिवसापूर्वी मी पोलीस स्टेशनला गेलो, दोन दिवसानंतर कोकाटेंचा मी व्हिडिओ टाकला. कोकाटेंचा व्हिडिओ समजा मी सकाळी दहा वाजता टाकला का नऊ वाजता टाकला, तर मला लगेचच व्हिडिओ टाकल्या टाकल्या तीन तासामध्ये माझ्यावर कारवाई झाली. म्हणजे मी जेव्हा युवा संघर्ष यात्रा महाराष्ट्राच्या हितासाठी आठशे किलोमीटरची काढली, लगेच दोन महिन्यात माझ्यावर ईडीची कारवाई झाली. अधिवेशनात मी आक्रमक बोललो तेव्हा माझ्यावर चार्जशीट ईडीची झाली. आता जेव्हा मी माझ्या कार्यकर्त्याची भूमिका घेतली त्याच्यामुळे तीनशे त्रेपन्न झालं. आता आम्ही सुद्धा सत्तेत जाऊन तिथं पद घेऊ शकतो, पण आज आम्ही लोकांबरोबर आणि महाराष्ट्राबरोबर का आहे तर लोकांची भूमिका मांडणारं कुणीतरी आज इथं राहिलं पाहिजे आणि आमच्यावर जेवढा कारवाई करा आम्ही कोणाला घाबरत नाही.
वक्तव्याची चूक मान्य केली आहे, यापुढे होणार नाही असं वक्तव्य केलं त्यांनी.
मग ठीक आहे ना, मग तेच म्हणतोय. आता उद्या कोणीतरी चोरी केली, डाका टाकला, डाका टाकून लोकांना मारलं, त्यात तिथं कुठेतरी चुकीच्या गोष्टी केल्या आणि मग तो जर डाका टाकलेला माणूस म्हणत असेल माझ्याकडनं चूक झाली, मला माफ करा, पुढं कधी होणार नाही, याला आपण काय म्हणणार? म्हणजे मग असंच आहे का की चुका करा, जसं की एका व्यक् एका व्यक्तीने अतिशय खालच्या लेवलला जाऊन वक्तव्य केलं होतं, छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीत असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बाबतीत असेल, महात्मा फुलेंच्या बाबतीत असेल, आणि मग त्यावेळेस त्या सरकारली म्हणजे याच सरकारली त्या बाबतीत काहीच केलं नाही, पण नंतर त्याची रांगच लागली. अनेक लोक महामानवांच्या विरोधात बोलायला लागले, सामान्य लोकांच्या बाबतीत बोलायला लागले. कुणीतरी कॅन्टीनमध्ये तिथं कॅन्टीन केसरी बनण्याचा प्रयत्न करत आहे. इथं तर बुलढाण्यामध्ये एक आमदार आहेत, त्यांनी तर लिखित कुठल्या तरी स्टॅम्प पेपरवर लिहून गेलं की मी काही दिवसामध्ये माजी खासदाराला तिथं मारणार आहे. म्हणजे हे काय चाललंय इथं? म्हणजे हे गरिबांनी केलं त्यांना तुम्ही जेलमध्ये टाका आणि मंत्री पार आमदार पार लिहून देतात की आम्ही ह्याला मारणार आहे, त्याला मारणार आहे, ते तुम्ही खपून घेता. कुठंतरी या सरकारला दाखवावं लागेल हे सरकार कडक आहे, शिस्तीचं सरकार आहे, शिस्त या सरकारमध्ये आहे. आणि अशा पद्धतीने तुम्ही माफच करत राहिला तर उद्या जाऊन असे अनेक मंत्री आणि आमदार चुकीच्या पद्धतीने वक्तव्य नाही तर वागत असताना आपल्या सगळ्यांना बघायला मिळते.
असा आरोप केला, त्याच्यावर पाळत ठेवला जात आहे.
ठेवला जात असेल ना. आता माझ्यावर पण तिथं लक्ष आहेच ना, तर माझ्यावर तर ईडीचं लक्ष आहे, इन्कम टॅक्सचं लक्ष आहे, अनेक संस्थेचं तिथं लक्ष आहे. आता परवा तर तीनशे त्रेपन्न सुद्धा माझ्या विरोधात झालेला आपण सगळ्यांनी बघितला. म्हणजे आम्ही गरिबाचा मुद्दा मांडायचा, महाराष्ट्राचा मुद्दा मांडायचा, आम्ही सत्तेत जात नाही, आम्ही लोकांबरोबर आहोत. आम्हाला अनेक त्रास तिथे केले जातात, तसे खडसे साहेबांना सुद्धा केले जातात, पण हे आम्ही सर्वजण विचाराबरोबर, लोकांबरोबर आणि लोकांची भावना आणि भूमिका मांडण्यासाठी आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न करत आहोत आणि याच्यात आमच्यावर कारवाई केली जाईल. आता आम्ही सगळेच जर सत्तेत गेलो तर मग लोकांची भूमिका कोण घेणार हे कुठे ते समजून घेतलं पाहिजे. खडसे साहेबांच्या बाबतीत सुद्धा आपण जर बघितलं तर त्यांच्या जावयांची जर केस बघितली तर काही व्हिडिओ जे पोलिसांकडे होते आणि ते कोर्टात देण्याची खऱ्या अर्थाने जरूरत होती, मग ते कोर्टात न देता ते डायरेक्ट मीडियापाशी, आता मीडियाची यात चूक नाही पण मीडियाला आणि बीजेपीच्या कार्यकर्त्यांना व्हिडिओ बाहेर आलेच कसे असा आमचा प्रश्न, ते पोलिसांनीच दिले. मग पोलिसांना मुद्दामून या विषयाला गरम करायचं आहे आणि कुठंतरी इथं सेटअप होता का? आता त्यांचं रक्त चेक केलंय त्यात ड्रग्सचे काय अंश निघतात हे आपल्याला बघावं लागेल. चुकीचा तो चुकीचा, पण अशा पद्धतीने जर तुम्ही राजकीय भूमिका घेऊन अडकवण्याचा प्रयत्न कोणाला करत असेल तर हे राजकारण, महाराष्ट्रातलं राजकारण,
मिळेल का, काय वाटतं?
आम्हाला असं वाटतं की घड्याळ चिन्ह हे आम्हाला मिळेल, धनुष्यबाण चिन्ह हे uddav Thakre साहेबांना मिळेल आणि हे दोन्ही चिन्ह ओरिजिनल पार्टीला मिळाल्यानंतर अजितदादांकडे दोन पर्याय असतील, एकनाथ शिंदे साहेबांकडे दोन पर्याय असतील. एक भाजपमध्ये विलीन व्हायचं, नाहीतर दुसरं लगेचच पुढच्या तीन महिन्यामध्ये जेव्हा हा निकाल आमच्या बाजूला होईल, तीन महिन्यातच परत एकदा निवडणूक तिथं जाहीर केली जाईल. त्यामुळे दादांच्या सीटवर आणि एकनाथ शिंदे साहेबांच्या सर्व सीटवर परत एकदा इलेक्शन कदाचित पुढच्या काही महिन्यांमध्ये होऊ शकतं. आणि तुम्ही जर भाजपची खेळी बघितली, जिथं जिथं अजितदादांचा आमदार आहे, जिथं जिथं एकनाथ शिंदे साहेबांचा आमदार आहे, तिथं विरोधी पक्षातला कुठला तरी नेता जो काँग्रेसचा असो नाही तर कुठलाही, त्या व्यक्तीला त्यांनी इन करून घेतलेलं आहे, भाजपमध्ये घेतलेलं आहे. त्यामुळे भाजप मात्र तयारीत आहे या दोघांचा काटा काढायला. या दोघांना त्या बाबतीत काय कळतंय का, काय वाटतंय का, त्या बाबतीत ते काय करतात का, हे मात्र येत्या काळामध्ये आपल्याला बघायला मिळेल.
एक शेवट चर्चा झाली, मात्र अजितदादांनी त्यांना दम दिल्याचं कळतंय, पण राजीनामा झाल्याने तुझं खातं बदल होऊ शकतं त्यांचं.
दम द्या, लागलं तर मुस्काडीत मारा, काय करायचं करा, मिठी मारा, पण आज राजीनामा त्यांचा घेतलाच गेला पाहिजे असं आमच्या सगळ्यांची मागणी आहे. त्यामुळे तुम्ही चार भिंतीमध्ये काय करता, कोणाला काय दम देता, तीनदा आम्ही संधी दिली, आता चौथ्यांदा त्यांनी चूक केली. मग असं झालंय की तीनदा मर्डर करायचे वेगळ्या वेगळ्या लोकांचे आणि चौथ्यांदा मर्डर केला तर आम्ही मग त्याला आज जेलमध्ये टाकू, असं कुठंतरी भूमिका सरकारमधले नेते घेत असेल तर हे चुकीचं आहे. आज खरंच सांगतो तुम्हाला, कार्यक्षम मंत्री तिथं असणं फार महत्त्वाचं आहे. एखादा होतकरू युवा आमदार जे अजित गटाचेच असतील त्यांना तुम्ही तिथं संधी द्या, पण अहो तो शेतात येणारा, शेतकऱ्याचे विषय समजून घेणारा, अडचणी समजून घेणारा आणि मार्गी लावणारा तर त्या ठिकाणी द्यावं. पण हे सरकार या बाबतीत कुठेतरी दुर्लक्ष, समाज कल्याणमध्ये भ्रष्टाचार चालू आहे.
मात्र अजितदादांना त्यांना सांगितलंय की हा माझ्या हातचा विषय राहिला नाही, त्यामुळे मुख्यमंत्री नाराज आहेत.
जे शेतकरी असतील, जे शेतकरी कोकाटेंचं समर्थन करण्यासाठी गेले असतील त्यांचं तुम्ही एक काम करा, तुमच्या सोशल मीडियावर फोटो पब्लिश करा. उद्या त्यांच्या गावामध्ये सुद्धा ते शेतकरी जायचे नाहीत अशी परिस्थिती आहे. या महाराष्ट्रामध्ये, संबंध महाराष्ट्रातले चार कोटी शेतकरी हे सरकारवर आज चिडलेले आहेत, कोकाटेंवर चिडलेले आहेत. आता कुठले शेतकरी त्यांचं समर्थन करण्यासाठी गेले होते माहीत नाही, कदाचित लाभार्थी असतील एवढंच आपल्याला म्हणावं लागेल. आता लाभार्थी शेतकऱ्यांचं तुम्ही ऐकून जर निर्णय बदलणार असाल तर गरीब, सच्चे, प्रामाणिक, शेतामध्ये कष्ट करणारे आणि दुर्दैवाने काही लोक त्यातले आत्महत्या करणारे, त्याच्यात बरोबर आपण जर बघितलं तर त्याच्यात वाट बघून आहेत एकतीस हजार कोटीची कर्जमाफी हे सरकार कधी केलं ज्याचा शब्द आम्हाला दिला होता, ह्या शेतकऱ्यांचं करायचं काय? त्यामुळे तुम्ही लाभार्थी शेतकऱ्यांना घेऊन तुम्ही नेत्याकडे जाता, मग या गरीब तीन चार हजार चार कोटी शेतकऱ्यांना घेऊन एकदा जावा, म्हणजे सरकारचा चक्काजाम झाल्याशिवाय होणार नाही.
सुधीर असं वाटतं मग?
शेतकऱ्याची इच्छा आहे, शेतकऱ्याची इच्छा कर्जमाफीची आहे, शेतकऱ्याची इच्छा ही जर भावांतर योजना आणायची आहे, त्याच्याबरोबर शेतकऱ्याची इच्छा आहे की जे तुम्ही विमा कं कंपनीला सांगून तिथे चार निकष जे काढलेत ते परत तिथं आणण्यात यावे. त्याच्याचबरोबर शेतकऱ्याची इच्छा आहे त्यांना त्यांच्या शेतामध्ये ज्या काही गोष्टी पिकतात त्याला चांगला भाव मिळाला पाहिजे. तुम्ही असेही बोलला होता की जे काही खतं शेतकरी घेतात त्याच्यावर जो टॅक्स लावला जातो जी एस टी, त्यातली पन्नास टक्के रक्कम आम्ही तुम्हाला भरून देऊ, हे सरकारमधल्या नेत्यांनी इलेक्शनच्या काळामध्ये ही त्यांची इच्छा आहे. आणि त्यांची पाचवी सहावी इच्छा जर बघितली कोकाटेंना घरी बसवण्याची आहे. त्यामुळे शेतकऱ्याच्या इच्छाकडे हे सरकार कुठल्या चष्म्यातून बघतंय, कुठल्या भावनेतून बघतंय, कुठली भूमिका घेतंय, हे मात्र अख्खे शेतकरी आज टी व्हीकडे डोळे लावून बसलेले आहेत. मुनगंटीवार साहेब हे नाराज आहेत, हे जगाली बघितलेल्या अधिवेशनामध्ये सुद्धा आपल्याला ते जाणवलेलं आहे. एक मोठे ओबीसी नेता आहेत, त्यांचं तिकीट त्यांना मिळत नव्हतं, ते कसं तरी त्यांना मिळालं आणि ते निवडून आल्यानंतर मग दुर्दैवाने त्यांना मंत्रिपद तिथं दिलं नाही. आता ह्याच्यात भाजपमध्ये सुद्धा आतलं राजकारण आहे. याच्यामध्ये हे जे Devendra fadnavis साहेब आहेत, त्यांच्या आसपास जे छोटे नेते आहेत ते असेच त्यांनी ठेवलेले आहेत की जे Devendra fadnavis साहेब म्हणतात की आता राजकीय दृष्टिकोनातून भुंकायला लागा, ते भुंकायला लागतात आणि बहुजन समाजाचे सर्व लोक आहेत. आणि तसे मुनगंटीवार साहेब जे आहेत ते स्वाभिमानी माणूस आहे, ते काय यांचं ऐकत नव्हते, त्यामुळे यांना ऐकणारी लोकं लागतात. मुनगंटीवार साहेब हे ऐकत नाहीत, स्वतःच्या विचाराने जातात, म्हणून कदाचित त्यांचा पत्ता मंत्रिपदाचा कट झाला असावा असं सगळ्यांना वाटतं.
गोविंदा पथक कोणाचं नसतं, ते का युवा कार्यकर्ते असतात. प्रभू श्रीकृष्णां कृष्ण आणि तो जो उत्सव असतो तो उत्सव साजरा करण्यासाठी गोविंदा पथक तिथं एकत्रित येऊन एक चांगल्या सामाजिक हेतूतून तिथं काम करत असतं. आणि तुम्ही जर तिथं एका विरोधी पक्षाच्या नेत्यांना सलामी दिली म्हणून त्याला जर तुम्ही स्पर्धेतून बाहेर काढत असाल तर ह्यालाच तर म्हणतात द्वेषाचं राजकारण. आणि हे द्वेषाचं राजकारण या महाराष्ट्रामध्ये दुर्दैवाने गेल्या काही वर्षांमध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात वाढत चाललंय, हे चुकीचं आहे. पण एक सांगतो तुम्हाला, जेवढा जास्त प्रेशर आणि जेवढं जास्त सत्तेचा माज हे सगळे मंत्री दाखवतील तेवढाच उद्रेक गरीब माणसामध्ये, सामान्य लोकांमध्ये इथं या महाराष्ट्रामध्ये होताना त्या ठिकाणी आपल्या सगळ्यांना बघायला मिळेल. चुकीचं आहे. आम्ही जेव्हा जनसुरक्षा कायद्यावर बोलत होतो जेव्हा तेव्हा कट्टर डावे याच्यावर जेव्हा चर्चा होत होती तेव्हा कट्टर उजवे याच्यावर सुद्धा चर्चा झाली पाहिजे असं आमच्या सगळ्यांचं मत आहे. अशा पद्धतीने तुम्ही जर कुठल्याही व्यक्तीला नग्न करून त्याला तिथं मारत असाल, तिथं तुम्ही जातीवादी गोष्टी तिथं करत असाल, हे अजिबात योग्य नाही. सरकारने या बाबतीत लक्ष घेतलं पाहिजे, दिलं पाहिजे. आणि जे असे कट्टर उजवे जे कोणी डावे जे कोणी लोक असतील त्यांना पकडलं पाहिजे आणि त्यांच्यावर त्या ठिकाणी कारवाई झाली पाहिजे. परंपरा अनेक वर्षांपासून येत असेल तशीच परंपरा याच्या पुढे सुद्धा चालली गेली पाहिजे असं आमचं सगळ्यांचं मत आहे. फक्त जेव्हा डी जे लावला जातो त्या डी जेमुळे अनेक लोकांना आरोग्याची अडचण आणि लेझर जे वापरले जातात त्या डोळ्याची अडचण ही होऊ शकते. त्या बाबतीत मात्र सरकारने जो काही डेसिमल असेल त्याचा अभ्यास करून तसे काही नियम काढले तर मग कदाचित ते सकारात्मक असू शकतात. पण अशा पद्धतीने आलेली परंपरा, हे करू नका, ते करू नका, हे बंद करा, हे उचित असेल. आता काय सांगितलं मला माहीत नाही. त्यामुळे दादांच्या पक्षामध्ये दोन गट आहेत हे मी आधीपासून सांगतोय. सुनील तटकरेंचा वेगळा गट आहे आणि अजितदादांचा गट, अजितदादांबरोबर आमदार आहेत, सुनील तटकरेंबरोबर पदाधिकारी आहेत. आणि दोन हजार एकोणतीसला सुनील तटकरे हे भाजपच्या सीटवर तिथं इलेक्शन लढताना तुम्हाला सगळ्यांना खासदारकीचं दिसेल. जेव्हा अमित शहा साहेब हे कोकण पट्ट्यामध्ये तिथं आले होते, तटकरे साहेबांच्या घरी अमित शहा तिथं गेले होते. म्हणजे कुठंतरी भाजपचे नेते हे अजितदादांच्या पक्षाला, म्हणजे एकतर राष्ट्रवादी आदरणीय पवार साहेबांचा पक्ष त्यांनी फोडला, आता दादांचाही पक्ष फोडण्याचं काम हे सुनील तटकरेंच्या माध्यमातून भाजप करतंय असं मात्र चर्चा सगळीकडे सुरू झालेली आहे.